नमस्कार मित्रांनो, तुम्ही आता जे बघितलं का ते आपण काल स्पॉट येऊन ह्याच्यासाठीच बघा, हे दिसतंय का आतमध्ये नॉर्मल येतं, पण विषय काय राहते माहिती आहे का, ही येऊ नये ह्याच्यासाठी आपण जशी गळावरती फवारण्या घेतोय का, आता सगळ्यात महत्त्वाचं काळ स्पॉट सगळ्याच्या बागावर येतं, ही तर सगळ्याला मान्य आहे, पण ही येऊच नये. थोडक्यात एक पाच दहा टक्के येतंय, ही काय जबरदस्तीने येतं एक दोन टक्के, पण काहीच प्रमाण येऊ नये ह्याच्यासाठी ह्याला काय करावं लागते माहिती आहे का, आपण गडावच्या फवारण्या प्लस जमिनीतनं जी बुरशी चालली ही थांबवणं गरजेचं आहे. ह्याच्यासाठी मी पुढे व्हिडिओ जोडतोच आहे, तुम्ही बघा की रोख अर्धा किलो एकरी असं प्रमाण ड्रिपनी सोडणं गरजेचं आहे, का तर खालची बी बुरशी मरणं गरजेचं आहे दोस्तांनो. आपण नुसतं वरचंच बघून चालणार नाही, गडावरच नुसतं औषध आज एक आणलं हाणलं, उद्या एक आणलं हाणलं, आणि गडावी दोन तीन फवारण्या घ्यावाच लागणार आहे त्या, तवा ती मेळ लागणार आहे. तर ड्रिपनी रोख सोडा अर्धा किलो एकरी.